Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर आज आपण बघणार आहोत इडली, डोसा किंवा साबुदाण्याच्या वड्यासोबत खाल्ली जाणारी ही शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी. तर ही चटणी तुम्ही अगदी चपाती भाकरीसोबत देखील खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. चल चला तर आपण या व्हिडिओला काय साहित्य लागतं ते बघूयात. तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी पन्नास ग्राम शेंगदाणे, पन्नास ग्राम सुकलेलं नारळ घेतलं आहे, म्हणजेच खोबरं घेतलं आहे. तर बघा, हे दोन इन्ग्रेडियंट्स सेम टू सेम आहे. त्याचबरोबरीने दहा पंधरा हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली आहे. चटणीची क्वांटिटी तुम्हाला किती बनवायची त्यानुसार तुम्ही ते मिरच्या, लसूण, कोथिंबीर घेऊ शकता. तर आता आपण मिक्सरमध्ये लसूण आणि हिरवी मिरची छान त्याचा वाटण करून घेणार आहोत. पाणी न घालताच ह्याला आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपलं लसूण आणि मिरचीचं वाटण. या वाटणाला आपण एका वाटीमध्ये काढून ठेवलं आहे, तर त्याला साईडला ठेवूयात. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, कारण शेंगदाणे खोबरं जर सोबत जर वाटलं तर खोबरं बारीक होत नाही, म्हणून आधी आपल्याला खोबरंच वाटून घ्यायचं आहे. आता खोबरे छान बारीक वाटून झालं आहे, तर यामध्ये शेंगदाणे घ्यायचे आहेत, त्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला देखील वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला किती क्वांटिटी हवी आहे
तितकं पाणी घालून याची पेस्ट करून घ्या. आता याला फोडणीसाठी आपण गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये चार चमचे तेल टाकले. आता हे तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि मोहरी छान तडतडली की त्यामध्ये लगेच आपल्याला जिरे ॲड करायचं. बघा, जिरं मोहरीची छान अशी फोडणी त्याला बसली आहे. आता यामध्ये आपल्याला जो आपण मिरची आणि लसूणचा ठेचा करून घेतला होता तो यामध्ये टाकून याला छान असं परतून घ्यायचं आहे.
कधी घरामध्ये जर भाजी नसेल चपातीसोबत खायला तर तुम्ही अशा प्रकारची चटणी नक्की करून बघा, चपातीसोबत खूप अप्रतिम लागते ही चटणी. आता यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर ॲड करायची आणि छान ही चटणी परतून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. हे बघा, खूप छान असं मिरची आणि लसूण परतून झालेलं आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि आता यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं वाटण होतं खोबरं आणि शेंगदाणे, ते यामध्ये टाकायचं आहे आणि यावरती पटकन एक प्लेट अशी पालथी घालून ठेवायची. ही प्लेट अशीच यावरती पाच मिनिट झाकून ठेवायची आहे, कारण ह्या फोडणीचा वास या चटणीमध्येच मुरला जावा म्हणून. आता पाच मिनिट झालेले आहे. आता चटणी आपण छान अशी मिक्स करून घेऊयात. तर तयार आहे आपली खोबरे शेंगदाण्याची चटणी. तर फ्रेंड्स, कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. Thank you for watching.